राजकारणाचे चाणक्य Amit Shah दोन दिवसांच्या मुंबई दौऱ्यावरती आले होते. या दौऱ्यात त्यांनी महायुतीच्या जागा वाटपावर शिक्कामोर्तब केल्याची खात्रीशीर माहिती आहे. त्यामुळे आता महायुतीचं ठरलंय. एकशे त्र्याहत्तर जागांवरती त्यांचं एकमत झालंय आणि भाजपची पहिली यादी ही नवरात्रीमध्ये म्हणजेच तीन ऑक्टोबर नंतर जाहीर होण्याची शक्यता आहे. शिंदे गटही आपली पहिली यादी त्याच सुमारास जाहीर करणार आहे. Ajit Pawar हे महायुतीतच असणार आहेत. हम साथ साथ है असा संदेश Amit Shah यांनी आपल्या मुंबई दौऱ्यात अजित पवारांना दिलाय. आम्ही जर तरची भाषा करत नाही, ठोस माहिती देतो. आमच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हे जागा वाटप कसं असणार आहे आणि कोणाला किती जागा मिळणार हे देखील आत्ताच सांगतोय. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Gheun Taak हे तुमचं हक्काचं चॅनल आहे. तुम्ही त्याला लवकरात लवकर दहा हजारांचा टप्पा गाठून द्याल अशी खात्री आहे. कृपया व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुमच्या कमेंटची आम्ही अगदी आतुरतेनं वाट पाहत असतो. नमस्कार, मी दिलीप. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे कालच मुंबईत येऊन गेले. ते दोन दिवस मुंबईत होते. या दरम्यान त्यांचे भरगच्च कार्यक्रम असले तरी त्यांच्या अजेंड्यावरती महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक हाच महत्त्वाचा विषय होता. त्यासाठी त्यांनी आमदारांच्या बैठकाही घेतल्या, नेत्यांनाही भेटले. केवळ भाजपच नव्हे तर महायुतीच्या नेत्यांनाही ते भेटले आणि निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतला. याआधी गेल्या पंधरा दिवसात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यातही चर्चेच्या अनेक फेऱ्या पार पडल्या. अगदी नागपुरातही त्यांची बैठक झाली. आमच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एकूण एकशे त्र्याहत्तर जागांवरती महायुतीच्या नेत्यांचं एकमत झालंय. या जागांचा तिन्ही पक्षात वाटपही झालंय. यापैकी सगळ्यात जास्त जागा अर्थातच भाजप लढणार आहे. एकशे त्र्याहत्तर पैकी शंभर जागा भाजप, सत्तेचाळीस शिवसेना शिंदे गट तर Ajit Pawar गटाला सव्वीस जागा मिळणार आहेत. दैनिक लोकमतचे ज्येष्ठ पत्रकार यदू जोशी यांच्या बातमीचा आधार घ्यायचा झाला तर भाजपच्या वाट्याला सध्या आलेल्या शंभर जागांपैकी पन्नास जागांवरचे उमेदवार हे ठरलेले आहेत आणि त्यांची ही यादी नवरात्रीच म्हणजे तीन ऑक्टोबर नंतर कधीही जाहीर केली जाणार आहे. असं असलं तरी येत्या पंधरा दिवसातच या पन्नास आमदारांना कामाला लागा असे आदेश दिले जाऊ शकतात. त्यामुळे उमेदवारांना निवडणुकीच्या तयारीला वेळ मिळेल. भाजपचे सध्या एकशे दोन आमदार आहेत. एखाद दुसरा अपवाद वगळला तर सिटिंग गेटिंग या फॉर्म्युलानुसार भाजपलाच या जागा मिळतील. यात ज्या विद्यमान आमदारांना संधी दिली जाणार आहे अशांना आणि गेल्या वेळी अपयशी आले पण यावेळी भाजप ती जागा लढणार अशा खात्री असलेल्या जागांवर ते उमेदवार निश्चित केले जाणार आहेत. हे उमेदवार ठरले की त्यांना तसं कळवलं जाणार आहे. साधारणतः तसाच फॉर्म्युला शिंदेंची शिवसेनाही वापरणार आहे. त्यामुळे महायुतीच्या आमदारांची यादी आधी जाहीर होणार यात शंका नाही आहे. एकशे त्र्याहत्तर जागांचा निर्णय झाल्यामुळे उरलेल्या एकशे पंधरा जागांवरती चर्चा सुरू असून हा तिढा गांधी जयंतीपर्यंत सोडवला जाणार आहे. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात सगळ्या म्हणजेच दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा प्रश्न मिटवला जाणार असून त्याच आठवड्यात किंवा त्याच्या पुढच्या आठवड्यात उमेदवारांची नावं निश्चित करण्याची व्यूहरचना Amit Shah यांनी आखली आहे. Ajit Pawar हे त्यांच्या जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं दौऱ्यावरती होते, त्यामुळे ते नाराज असल्याच्या वावड्या उठत होत्या खऱ्या. मात्र Amit Shah दिल्लीला परत जात असताना Ajit Pawar हे विमानतळावरती लँड झाले. लगेच शहा यांनी विमानतळावरच बैठक घेतली. आपण सोबत असून निवडणूक एकत्रच लढवणार आहोत याचा पुनरुच्चार करत अजित पवारांना त्यांनी आश्वस्त केलं.
या बैठकीला Ajit Pawar गटाचे ज्येष्ठ नेते खासदार प्रफुल्ल पटेल आणि खासदार सुनील तटकरे सुद्धा उपस्थित होते. महाराष्ट्रात काही अडचण आली तर थेट माझ्याकडे या असा संदेशही Amit Shah यांनी अजित पवारांना दिल्याची माहिती लोकमतनं छापली आहे. त्यामुळे Ajit Pawar हे महायुतीतूनच निवडणूक लढवणार हे स्पष्ट झालंय. तसंच जागा वाटपातही घटक पक्षांचा योग्य मान राखला जाईल या भाजपच्या भूमिकेचा शाह यांनी पुनरुच्चार केल्यामुळे अजित पवारांना किंवा Eknath Shinde ला तक्रारीला वाव मिळणार नाही, अशा जागा मिळणार हे नक्की झालंय. थोडक्यात आता Ajit Pawar हे महायुतीचा भाग म्हणूनच लढणार आहेत हे स्पष्ट झालंय. त्यामुळे जयंत पाटील यांच्या विधानाला आता अर्थ उरला नाहीये. अजित पवारांना त्यांनी स्वतंत्र लढून मग महायुतीत सामील व्हावं असा प्रस्ताव भाजपनं मांडल्याचं विधान जयंत पाटील यांनी केलं होतं. ते कसं फोल आहे हे Amit Shah यांच्या दौऱ्यानंतर स्पष्ट झालंय. राजकारणात अशा प्रकारच्या बावड्या उठतच असतात. कार्यकर्त्यांना संभ्रमित करणं हा माग त्यामागचा उद्देश असतो. पण राजकारणातल्या चाणक्यानं रणनीती आखल्यानुसार महायुतीतले तिन्ही पक्ष आणि काही अपक्ष तसंच मित्रपक्ष एकत्रितपणे निवडणूक लढणार हे स्पष्ट झालंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. शिवाय या रणनीतीचा भाजपला काही फायदा होणार का? उमेदवारांना तयारीसाठी पुरेसा वेळ मिळाला तर त्यांच्या विजयाची शक्यता वाढेल का? यावरती आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या या चॅनलला लवकरात लवकर दहा हजारांचा टप्पा गाठायला मदत करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला सुद्धा अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.